नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. तर तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी मस्त सकाळी सकाळी छान अशी फ्रेश झाले. राजवीर वीराचं पण आवरून झालं आहे आणि राजवीरचा टिफिन पण बनवून झाला आहे. काल होते नागदिवे, तर माझे चुलत सासरे एक्सपायर झाल्यामुळे आम्हाला सुतक आहे, त्यामुळे मी काही नागदिवे बनवले नाही. राजवीरची मावशी इथेच शेजारी राहते ते खाली आणि आम्ही वरती राहतो, म्हणजे माझी मोठी बहीण. तर मग त्यांनी काल नागदिवे बनवले होते आणि आज चंपाषष्ठी आहे, तर आज चंपाषष्ठीला त्यांच्या म्हणजे दुसऱ्या दिवशी नागदिव्याच्या तळी उचलली जाते. तर त्यांचं कुलदैवत खंडोबा असल्यामुळे ते तळी उचलतात. तर मग तेच ते राजवीरला पाहायचं आहे. मग तो म्हटला मम्मी मी ते पाहतो आणि मग मी स्कूलला जाईल. म्हटलं ठीक आहे चालते. आणि कालच राजवीरचा मामा आलेला होता, त्याचं काम होतं म्हणून मग त्याला पण जायचं. तळी उचलल्यानंतर जेवण वगैरे करून तो पण जाणार आहे. आणि क तळी उचलायच्या वेळेस नैवेद्यामध्ये पोळी किंवा भाकरीचा नैवेद्य करतात आणि त्यावरती वांग्याची भाजी किंवा वांग्याचं भरीत नैवेद्य म्हणून ठेवलं जातं आणि प्रसाद म्हणून खोबरं त्याला हळद वगैरे लावून ते प्रसाद म्हणून सर्वांना दिला जातो. तर मग तेच राजवीरला पाहायचं आहे. म्हटलं चल मग तुला म्हटलं तुम्हाला पण दाखवते मी आणि त्यालाही पाहायचे. सुतक असल्यामुळे तर आम्ही काय जवळ जाणार नाही, फक्त लांबूनच मी त्याला दाखवणार आहे आणि तुम्हालाही मी दाखवते कसे असतं आमच्याकडे. प्रत्येक ठिकाणी वेगळी वेगळी पद्धत असते, आमच्याकडे कशी पद्धत असते मी ते तुम्हाला दाखवते. तुला बघायचं आहे ना कसं असतंय, तर चला मग.
आकाश
दिसलं.
आकाश खाली बसलास.
काय ना
नाही नाही, तुम्ही भाऊ पुढे सरका जरा.
काय नाही.
बस
हां, हे यायला एक देव देवाला मांडायचं निवड त्याला द्या त्यांच्या पैसे मला मांडा तुम्ही बाहेर तिथं एक तुळशीला मांडा नेऊन.
वर बस.
नाही.
ताई तांदूळ घ्या हे आम्ही तुमच्या कुटुंबा बाहेर.
टाका त्यात पाच वेळेस तांदूळ दोन्ही हाताने.
ह्याच्यात का?
हां टाका, हे त्याच्यात टाका, टाका पाच वेळेस टाका.
जा ना,
हे निवत म्हणा
घेऊन जा तिला.
एक नारळ मारा त्यात एक तुकडा यायचा देवापाशी एक मारा. तिथून पैसे आणलेत ना
हां.
त्यातलं दोन नऊ हा पाच वेळेस खाली वर करायचं कुटुंबावर सगळ्यांनी.
हे चालू आहे ना?
काय गरज नाही लगेच हा नाही जर ते बळच हा.
हे हे
टोपी ठेवा खाली. हे वा पांढरा देवाला हा लावा याला कपाळाला. एका ग्लासात पाणी द्यायचं घास मोडा देवाचा. बस धरा कुटुंबात उचला पाच वेळेस हे ताट सगळं. बोल टोपी काढून द्यायचं घाला डोक्यात. दारात जायचं तिकडे तोंड करून दोन उजवा पाय वर करायचा आणि येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून दोनदा फेकायचा वर आणि इकडे तीनदा फेकायचा पुन्हा वरचं तोंड करायचं.
बरं.
लंगडी झाल्यासारखं वर पाय करायचे.
येळकोट येळकोट जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार.
आता इकडे तोंड करा, इकडे तीनदा फेका. त्याचा घास मोडायचा त्या ठेवायचा आणि पाणी फिरवायचं.
बरं.
कापूर लावा, ताट लावा आरतीला.
ते याच्यात एक असं करायचं.
हां, हे तुमचा घास. हां हां, नाही नाही, आरती. हां सर, तुम्हाला हे माझ्या सांभाळाचा टाका हे.
कापूर लावायचा का?
हा, कुत्र्याला निवड टाकायचं पुन्हा मंत्रासारखं.
हो.
पाणी फिरलं का असं ते आणि उठून उभं राहायचं व आरती ओवाळायला.
हां, फिर
ते हे करा, तांदूळ ठेवा त्या कापराच्या उडीला.
थांबा एक मिनिट, थांबा.
वाटी कुठे ती?
हो हो, लगेच आलो. चला, हे चा चालूच आहे राडा आता.
लावू का? नाही, चालतंय.
या आरशाला काही कमी नाही.
आज काय दिवसभर तेच.
दिवसभर येत आहे. हा, उठून उभा राहा.
हम्म.
ते दरवाजा लागला ते.
हा का ते इरलं का?
दरवाजा नव्हे, उलट देवाचा.
बरं, राहू दे. हां,
जे इरलं का ते पंचवीस जरा जास्त टाका.
बरं.
आता नाही विजणार का?
आय राजा उदे उदे देवी उदे शिवा मदारीचा सुख करता करता वार्ता विघ्नाची सर्वांगी सुंदर माळ गळ्यामध्ये माळ मुक्ता फळाची देव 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 मात्र मान देवाचे मान कामना जय देव रे तुम्हाला चंदनाची वाती चंदनाची या देवी करुणा लेखाचा दाखवते कमाला. अरे पाहिजे हात मौलार वाक्या माझे कुरकुला आंबे माझे कुरकुला डोंगराचा मल्हार पिंपरीचा कडे कडा महू माझे जल्लार. अरे दीपांच्या लावणी रत्नाच्या ज्योती गयामा रत्नाच्या ज्योती रत्नमाणिक मोती रत्नमाणिक मोती ओ आंबाच्या मूर्ती. आता कंबळ करत झाली पिता कंबळ करत कंबाळाच्या नाद कंबाळाच्या नाद आईचा अंबर भरिला. ओ वाळू भारती खंडेराया कोण्या देवा मानो मालसा तुझ्या लागली पाया. अरे पिवळा हा भंडारू दोन्ही जय जयकार केला मल्हार जय जयकार केला. आपुल्या भक्ताला आपुल्या भक्ताला देव प्रसन्न झाला. अरे खंडर खंडा घेऊन देवानी दैत वदविला मल्हार दैत वदविला. चार महिन्याच्या चंपाषष्ठीला करमायला गेला. कापराच्या ज्योती पंच पानाची आरती पंच पानाची आरती. ओवाळी मालसा ओवाळी मालसा मानू चरणी लागती. मालिक देवासाठी हात घालिती मुलखान हात घालिती. मध्ये मध्ये पोरीला कुरा आवडीला गाती. मानो मालसा दोन्ही दोन्ही हाताला देवाच्या दोन्ही भुजाला. माझी सोबत माझी सोबत माझा मधुर मल्हारी. वाग्या आवरून ही देवाचं गुणगान गाती देवाचं गुणगान गाती. सहा महिन्याच्या सोबतीला करमाया जाती. काळ्या हाराने पूजितो मल्हार माझा देव मलुखाना माझा आहे. मलुखाना माझा देवाला नमस्कार माझा. आजच्या दीपांच्या लावणी रत्नाच्या ज्योती नव रत्नाच्या ज्योती. दगड माणिक मोती दगड माणिक मोती ओवाळू खंडोबाच्या मूर्ती. अरे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर चारी कोट भरले देवाचे चारी कोट भरले. बळबर भंडारा बळबर भंडारा देवाचा कोट मूर्ती. चरण लोटागण वंदिन चरण पायन वाईन स्तोत्रे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ओ परमानंदाचा एक मार्तंड भैरवाचे चांग आई राजा उधे उधे. जय देवाला आरती.
लावा.
एक ग्लास भरून पाणी केलं.
नाही नाही, तिला कशाला देवाचं.
जर पिला पाहिजे तुला.
पुरीला काय नसतं, पुरीला जमत,
अरे
हा, कन्याकुमारी कन्याकुमारी.
पाहुणी येते.
आपा बोला ना, फोन केलता.
तुम्ही नाही त्यांना दुसरं देते ना गरम.
हा आहे ना.
त्यांची देणी अशीच आहे.
नैवेद्य
ती लय डॉल आहे.
बर बर बर.
तुम्हाला वाढदिवसासाठी मी गिफ्ट पाठवलं होता, तुम्ही काय बघितलंच नाही.
काय ऊस गेला काय सुद्धा आपा?
त्यांना पण लेकरांचा
बर बर.
स्टेटसला टाकला
लय नाद आहे बरं का,
काय सगळ्याच जणाला सर.
आवड.
एकवीस तारखेला.
हा, मी मला इथं मलाच वेळ लागतो त्या दिवशी.
हॅलो.
मी म्हणलं साहेबांनी बघितलंच नाही बा, दोन दिवस झाले.
त्या दिवशी.
व्हिडिओ बघायचा असला तर चॅनलवर बघा.
हा हा हा
चॅनल.
टिफिन बॅग धरा. बाय दादू, दिदू बाय बाय. गेला राजवीर स्कूलला आता.
चॉकलेट आहे कालची, लक्षातच नाही माझ्या.
कशाची?
आणायला गेलते.
येऊ का?
या या.
अयो काय
हो, दे चॉकलेट नंदिनी.
नंदिनीला
नंदिनी
झाडू पडला खाली.
तिकडे कसं काय झाड कोणी आणून टाकलं काय?
मग शेराला पण लावलंय का गंध?
मग आज शेरा खंडोबा आहे ना बाई.
खंडोबाला, खंडोबाची मज्जा आज.
हम्म.
नैवेद्य खाऊ घातला का नाही? खाऊ घातला की रात्री खाऊ.
शेला रोडने जाऊ आपण.
हा बायपास
हा,
चला तुम्ही.
एक काम राहिलं.
काय काय येऊ का?
हम्म हम्म. हो चला, बाय बाय.
हा मस्त आलं, लगेच आलं पण. हा
त्याला कळी असेल ना पहिली, ते काय ह्याला बी कळी होती.
हा
मग मी आणलं उपटून ते.
हे सगळे ऑफिस टाइमचेच आहेत. हा
हे दोन्ही. हा म्हणलं असे मिक्स पिवळा कलर थोडं नाही आवडत, पण वेगवेगळं.
बऱ्याच ठिकाणी याचा तर लय हार बनवतात अगं, हे असं एवढं तोडून असं मस्त. हे लयच झालंय टवटवीत, हे बघ ना.
हम्म हे उपटू का?
त्याचं बी पडत असेल हा त्याच्यातच,
हम्म
ते फुलच असं हे केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये बी असणार आहे. हे बघ, हे याला पण येणार येईल फुल,
हम्म
ती कळी आली.
त्याला सांभाळावं लागेल. हे लय मोठं लटकत आहे भारी आहे का नाही?
हम्म त्याचे रोप लय येतात आता, त्या एकाच याचे लय मोठे रोप होते.
ते तिकडे एक आहे, पण ते जरा हे झाले चार पाच दिवस दिलते ना आपण, पण हे एकच जरा चांगलं झालंय.
मग मी बी घेऊन गेले होते ना वरती, पण माझं नाही आलं, त्याला लवकर लावण्यात नाही आलं.
ते इकडे पाणी नाही आलं, सकाळी घाई होती. ते इथं एक आहे.
हे रोप तरी आण मला अजून असले शेवंतीचे.
लय मोठे लय मोठे आहेत रानात.
हम्म
हे पलीकड सुद्धा दोन उगले तर त्या भीतीच्या पलीकडून रानातले आणतो.
फुलं आणायचे.
पाईप पडू का मी ह्याला पाणी घालायला?
बगीचा
मी पाईप नेल्यावर काय कर
आलं का?
असे
असं थोडस सकाळी मारायला पाहिजे ग.
एक प्लॉट पाहिजे माहिती का?
ह सकाळी जरा झाडांना इथं बाहेर पण थोडस.
हा पुढं बाहेर मारलं ना बाई आज बरोबर सहाच्या अगोदर उठले होते मी. त्यांना तरी म्हणलं होतं मला उठा बरं का लवकर. ते म्हणले होते मला लवकर जायचं. म्हणलं मला बी हे आवरायचं सगळं. ते
हे फुल मस्त आलंय वरती.
त्यांनी नाही उठवलं.
छान मिरची आली. काय खेळ चाललाय तसा?
लोकांच्या पोरीला कशाला खेळून देतीस?
ती परीची मम्मी फटकेच देईल, म्हणाल किती बेडवरती राडा केलाय, खेळणी काढलेत.
दोघींनी बी शी केली.
चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.